हॅलो, नमस्कार. स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भरपूर दिवसानंतर लाँग व्हिडिओ अपलोड करत आहे. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे मक्याच्या दाण्यांचे वडे. तर माझ्यासाठी तर ही नवीन रेसिपी आहे. म्हणजे अगोदर एकदा मी बनवली होती भरपूर वर्षा अगोदर, पप्पांनी मला शिकवली होती. तर आज मी तुमच्याशी शेअर करते. तर बाजारातून मी हे कणस आणलेले होते किंवा याला मकई पण म्हणतात. तर मका आणला होता आणि थोडेसे हार्ड आहे, म्हणजे जठर झालेले आहे, कारण आता यांचं सीझन गेलं, त्यामुळे हे आता जे मिळत आहे ते जठर मकाच मिळत आहे. तर सर्वप्रथम काय केलं, त्याला साफ केलं मक्याला आणि दाणे काढून घेत आहे एका बाऊलमध्ये. आणि हे हार्ड असल्यामुळे यांना 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये भिजू घालायचे. जर सॉफ्ट असते दाणे तर त्यांना डायरेक्ट पिसलं असतं, पण हार्ड असल्यामुळे 15-20 मिनटं मी यांना पाण्यात ठेवलं, जेणेकरून त्यांचा कडकपणा जाऊन सॉफ्टपणा येईल त्याच्यामध्ये. त्यानंतर एक मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दाणे घेतले आणि वड्यांसाठी लागणारे साहित्य म्हणजे कढीपत्ता, जिरा, ॲडिशनल आपण काय काय टाकू शकतो ते टाकायचं. तर मी इथे घेतला आहे कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या ऑप्शनल आहे. मला आवडते लसण टाकायला वड्यांमध्ये, म्हणून मी इथे टाकले आहे. आणि मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत भरपूर, कारण तिखट आवडतो आम्हाला, तिखट भरपूर खातो आम्ही, त्यामुळे जास्त तिखट मिरच्या घेतल्या आहे, हिरव्या मिरच्या. आणि थोडंसं जिरं. त्याला छान जाडसर बारीक करायचं. जर तुम्हाला अजून जास्त बारीक पाहिजे आहे तर ठीक आहे, मला जाडसर पिसायचं होतं, तर जाडसर हवं होतं, त्यामुळे मी जाडसर त्याला पिसून घेतलं आहे. आणि ते जसं बेसन किंवा तांदळाचं पीठ ॲड करायची काही आवश्यकता नाही आहे, डायरेक्ट मक्याच्या दाण्याचीच आपण करूयात. तर इथे मी हळद आणि मीठ स्वादानुसार घेतलं आहे आणि त्यांना एकजीव करून घेतला. आणि आज पहिल्यांदा पॉलिथिनवर वडे टाकून बघणार आहेत. भरपूर लोकं म्हणतात की पॉलिथिनवर थापल्याने ते वडे पातळ होतात. मी कधी या अगोदर बनवून बघितले नव्हते. मी डायरेक्ट हातावर थापायची आणि ते कढईमध्ये तेलात टाकून द्यायची. तर इथे पॉलिथिनला मी थोडंसं पाणी लावलेलं आहे आणि छान पातळ पातळ वडे इथे करून घेते आहे मी.
अगोदर मी 3 वडे टाकून बघितले होते पातळ, तर ते अशा प्रकारे म्हणजे खूप कडक झाले होते, जे मला आवडत नाही. मला कशा प्रकारे आवडतात की वरून कडक आणि आतमधनं सॉफ्ट. तर फायनली मी माझीच पद्धत यूज केली आणि हातावर छानपैकी वडे थापले आणि यांचा शेपसुद्धा छान गोल आला. जेवढा पॉलिथिनवर नाही आला तेवढा मला हाताने जमते. तर आता हे दुसऱ्यांदा बनवले, ते हाताने थापूनच केले आणि छान असे बनले होते आणि टेस्टी झाले होते, भरपूर असे टेस्टी झाले होते. छान त्यात लसणचा फ्लेवर येत होता, क्रंचीनेस होतं वड्यांमध्ये, स्पायसी पण छान होते. सो फायनली आपले वडे हे रेडी झालेले आहेत. तर सर्वप्रथम मी या दोघांना टेस्ट करायला दिलं. श्रेष्ठ काही खात नाही, त्याला फक्त पोळी खायला पाहिजे आणि स्वीटमध्ये 2-3 आयटम खाऊन घेते.
कडक झाले खूप.
श्रेष्ठ पप्पाला दी टेस्ट करायला कसे झाले तर त्यांना आवडले पण सॉफ्टवाले.
हा सॉफ्टवाला आहे.
व्हिडिओ आता इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.